सिल्क इंडिया हे प्रदर्शन हे कोल्हापूरकरांच्या सेवेत दाखल झालंय. या सेलमध्ये महाराष्ट्र, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल अशा विविध राज्यातील साड्या, ड्रेस मटेरियलसह अन्य साहित्य विक्रीसाठी उपलब्ध आहे. अगदी 1000 रुपयांपासून ते 1.5 लाखांपर्यंतच्या आकर्षक आणि दर्जेदार सिल्क साड्या इथं पाहायला मिळतात. कोल्हापुरातील ताराबाई पार्कातील धैर्यप्रसाद सांस्कृतिक हॉलमध्ये हा सेल सुरू झालाय. दिवाळीनिमित्त या सेलमध्ये खरेदीवर 50 टक्क्यांपर्यंत सवलत मिळणार आहे. सिल्क इंडिया प्रदर्शनाच्या माध्यमातून दर्जेदार सिल्क साड्या आणि ड्रेस मटेरियलचा सेल कोल्हापुरात सुरू झालाय. कोल्हापुरातील धैर्यप्रसाद हॉलमध्ये 1 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या या सेलमध्ये जम्मू काश्मीर, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, कर्नाटक, ओडिसा, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश यासह देशभरातील विविध राज्यातील साड्या, ड्रेस मटेरियल, सूट उपलब्ध आहेत. अस्सल रेशमी साड्यांच्या असंख्य व्हरायटी या सेलमध्ये पाहायला मिळतात. 1000 रुपयांपासून ते 1.5 लाखांपर्यंतच्या साड्यांच्या व्हरायटी या सेलमध्ये उपलब्ध आहेत. कांजीवरमसह बनारसी, georgette, Kashmiri, Kolkata handloom, bamboo silk, tissue linen, cotton silk, Bomkai, Patola, Paithani, Ladakh silk, dress मटेरियलचा खजिना या सेलमध्ये मांडण्यात आलाय. दिवाळीनिमित्त सणासुदीसाठी वापरल्या जाणाऱ्या उंची साड्यांची व्हरायटी तसंच नववधूसाठीच्या साड्यांचे अनेक नमुने या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. दिवाळीनिमित्त साड्यांच्या खरेदीवर 50 टक्क्यांपर्यंतचा डिस्काउंट दिला जाणार आहे. 17 ऑक्टोबरपर्यंत हा सेल सुरू राहणार असून ग्राहकांनी ताराबाई पार्कातील धैर्यप्रसाद सांस्कृतिक हॉलमधील सेलला एक वेळ आवर्जून भेट द्यावी, असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.